साताऱ्यात राजेशाही मनोमिलन कायम लोकहिताविरुद्ध कुणी असेल तर विरोध ठाम उदयनराजे साताऱ्यातील राजकीय वातावरणात गेल्या काही दिवसांपासून शांतता आणि समेटाचा सूर दिसून येत आहे टोकाचा राजकीय संघर्ष असलेले खासदार भोसले आणि मंत्री शिवेंद्र एकत्रितपणे काम केल्याने साताऱ्यात नव्या राजकीय समीकरणाची चर्चा रंगली मात्र आता आगामी नगरपालिका निवडणुकीतही हा राजशाही मिलाफ कायम राहणार का असा प्रश्न उपस्थित होत असताना उदयनराजेंनी आज आज सूचक प्रतिक्रिया दिली आहे पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना उदयनराजे म्हणाले आमचं मनोमिलन झालंय पण पत्रकारांनाच खुराक पाहिजे नाहीतर तुमचे पेपर आणि चॅनल कसे चालणार लोकहिताच्या विरोधात कोणी असेल तर मी कायम विरोधातच राहीन दोघेही राज्य एकत्र असले तरी त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये मात्र निवडणूक तयारीची चुरस कायम असल्याचं पाहायला मिळत चला तर मग बघूयात उदयनराजेंचं हे वक्तव्य आमचं मनोमिलन झालेलं आहे आता पत्रकारांनाच या विषयाचा खुराक लागतो नाहीतर तुमचे पेपर आणि चॅनल कसे चालणार पण एक गोष्ट स्पष्ट लोकहिताच्या विरोधात विरोधात कोणी असेल तर त्याच्या असे, मी कायम राहणार <laughs> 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 पण तुमचं पण बरोबर आहे तुम्हाला मी दोष म्हणजे तुमच्या ठिकाणी तुमच्या अँगलने जर विचार तुम्ही करता ते बरोबर करता योग्य नाहीतर तुम्हाला खुराक मिळणार नाही वर्तमानपत्र चालणार नाही त्याच्या चॅनल चालणार नाही हे बघा माझं कोणाबरोबरही भांडण नाही फक्त लोकांच्या हिताविरुद्धात कोणी जरी असलं तर मी आवाज उठवतो ते काय माझं पर्सनल काय नाही आणि बस आणि ते जे त्या लोकांच्या हिताचा विचार करतात त्या सगळ्यांबरोबर माझं म्हणजे मनोमेला म्हणणं म्हणजे त्याची मी सहमतच आहे थोडे म्हणतात की माझ्या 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 विचाराशी तुम्ही समज राहतो शेवटी लोकप्रतिनिधी ह्या नात्याने ज्यावेळेस लोक आपल्याला निवडून देतात को मारे, मारे हो। जासा, जासा, ता जासा, ता जे कोण असेल मग आमदार खासदार मंत्री मंत्री ते किंवा मग तुमचं जे पी पंचायत समिती नगरसेवक लोकांची अपेक्षा असतात की लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून जास्तीत जास्त जेव्हा आपण निवडून घेतो लोकांची सेवा व्हावी आणि त्यात सगळ्यात मोठं म्हणजे लोकांना एकत्र ठेवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि तर मला सांगा नसतं शिवा छत्रपती शिवाजी महाराजांचाच भाग आहे ना संपूर्ण त्यांचं अख्खं संपूर्ण आत्मिच्या वाचलं त्यांनी कधी मत भेदभाव केला नाही की हा इकडं तिकडं तिकडं असं नसतं आहे